उद्योग बँक सेवक सोसायटी या संस्थेचे स्वमालकीची नूतन कार्यालयाचे उद्घाटन विडी घरकुलचे भाग्यविधाते कैलासवासी महेश अण्णा कोठे यांचे सुपुत्र तथा माजी नगरसेवक प्रथमेश कोठे व श्रीमान डॉक्टर प्रगती बागल, उपनिबंधक सहकारी संस्था सोलापूर यांच्या शुभ हस्ते, तर माजी नगरसेवक विठ्ठल कोठा यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे डॉक्टर बागल मॅडम यांचा सत्कार संस्थेच्या संचालिका सौ विजयालक्ष्मी मादगुंडी यांच्या हस्ते, तर प्रथमेश दादा कोठे यांचा सत्कार संस्थेचे चेअरमन श्रीनिवास नक्का यांच्या हस्ते करण्यात आला. शरद नागणे, माजी प्राधिकृत अधिकारी यांचा सत्कार संस्थेचे सचिव हनुमंत गोरट्याल, तर ॲडव्होकेट श्रीमान धनंजय वांजरे यांचा सत्कार संचालक देवीदास आरकेल व नागनाथ देवसानी यांचा सत्कार संचालक श्रीनिवास बोगम, तर भास्कर राऊळ, अध्यक्ष वैष्णवी मारुती देवस्थान यांचा सत्कार बालाजी बोरला यांच्या हस्ते करण्यात आला. प्रास्ताविक संस्थेचे सभासद श्री राजण्णा पुट्टा यांनी केले. ते म्हणाले की अनेक अडीअडचणींचा सामना करत, वेळोवेळी संघर्ष करत एक चांगली सोसायटी निर्मिती करून देण्यास सोसायटीतील सदस्यांचा बहुमोल हातभार लाभला आणि सुमारे पंचवीस वर्षांनंतरच्या अथक परिश्रमानंतर यंदाच्या वर्षी संस्थेचे नवीन व प्रशस्त नूतन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यामुळे आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना आनंद होत आहे. आता भविष्यात या नूतन कार्यालयामार्फत सोसायटीतील सर्व रहिवाशांचे प्रश्न मार्गी लावण्यात येतील, असे ते म्हणाले. यानंतर विडी घरकुल विकासाचे महामेरू व भाग्यविधाते स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांना आदरांजली वाहण्यात आली. यानंतर प्रमुख पाहुणे सौ बागल मॅडम यांनी आपल्या मनोगतामध्ये म्हणाल्या की सर्व सभासदांनी एकजूट दाखविल्याने गेल्या पंचवीस वर्षात संस्थेचे नवीन कार्यालय झाले असून संस्थेच्या कोणत्याही प्रश्नासाठी व समस्या सोडविण्यास मी कटिबद्ध आहे. मला कधीही यासाठी संपर्क करू शकता, असे ते म्हणाले. माजी नगरसेवक विठ्ठल कोटा यांनी आपल्या मनोगतात नागरी सुविधा उपलब्ध होण्यासाठी तसेच जास्तीत जास्त सभासदांनी घरे बांधण्यासाठी पुढे यावे, असे ते म्हणाले. चेअरमन व सचिव यांनी सभासद संस्थेच्या कामकाजात सहभागी होण्याची विनंती केली. यानंतर सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भास्कर राऊळ यांनी केले, तर आभार संस्थेचे संचालक कृष्णहरी गुंडेटी यांनी मानले. या कार्यक्रमात श्री नागणे, ॲडव्होकेट श्री वांजरे, श्री नागनाथ देवसाणी, पत्रकार गोस्की व सर्व सभासद उपस्थित होते. आलेल्या सर्व सभासद व पाहुण्यांसाठी स्वादिष्ट जेवण देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे चेअरमन श्री नक्का, सचिव श्री गोरट्याल, संचालक श्री बोगम, संचालक श्री आरकेल यांनी विशेष परिश्रम घेतले.